नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 12 जानेवारी 2026 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा येथे अवकालेले 251 क्विंटल, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा येथे अवकालेले 16,411 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी येथे अवकालेले 19 क्विंटल, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे वाई येथे अवकालेले 20 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1700 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे जुन्नर ओतूर येथे अवकालेले 8994 क्विंटल, जास्तीत दर 2260 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी येथे अवकालेले 846 क्विंटल, जास्तीत जास्त दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 950 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा येथे अवकालेले 19 क्विंटल, जास्तीत जास्त दर 1500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 830 क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जाते लोकल.